मी हळूहळू मेसेज वाचतो. आनंद कोहली आलेले आहेत. नमस्कार दादा. अमन कोहली दादा, स्वागत आहे तुमचे. तुमचे लाडके काका, आवडते काका, Marathi One Man Show चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आणि या सगळ्यांचे स्वागत आहे. सगळ्यांनी वेळात वेळ काढून काकांना सपोर्ट केला. काकांच्या लाईव्हवर आल्याबद्दल धन्यवाद. आपल्या लाईव्हवर ट्रॉफिक कमी आहे, का हरकत नाही. आपण हार मानणारा माणूस नाही. Keep going, keep going. हो मित्र, प्रॉब्लेम्स आले होते, पण तेव्हा मी हिंमत हारली नाही. माझे पण व्ह्यूज डाऊन झाले होते. एक महिना मला व्ह्यूज नव्हते. 50च्या पुढं व्ह्यूज जायचेच नाही, पण मी व्हिडिओ टाकत राहिलो मित्र. आणि आमचे अजयदादा म्हणाले, काका रोज व्हिडिओ टाका, हिंमत हारू नका मित्र. हो, हिंमत हारू नका. हो प्रताप दादा, जेवण झाले आहे आमचे पण. हो हो. आनंद कोहली दादा म्हणतात, श्वेताताई नमस्कार. श्वेताताई कुठे आल्यात? स्वरा गोविंद सावंतताई आहेत त्या आणि अजय शिल्पाताई आहेत, अमृता माने आहेत. हो, श्वेताताई पण आहेत. नाही काका, मी मोबाईल घेतला अजून, मी मोबाईल घेतला अजून नाही. मला वाटलं काल मोबाईल घेतला वाटतं, कारण की आता तुमचे व्हिडिओ छान दिसतात म्हणून म्हणलं. स्वरा, तुझं मराठी नाव सांग. अमोल कोहली दादा, त्यांचं नाव स्वराच आहे. मी अमोलची आई आहे ग. अच्छा, अमोल कोहली, तुम्ही अमोलची आई आहेत का? एकमेकांना ओळखता का तुम्ही? काय हरकत नाही. चला मित्र, आपला 28 मिनटं लाईव्ह झालेला आहे. आपण जास्त लाईव्ह घेणार नाही. काकांचं डोकं गरम झालेलं आहे. तब्येत ठीक नाही, थोडंसं वातावरण चेंज झालेलं आहे. पण परत उद्या सकाळी थोडीशी कामं आहेत आणि व्हिडिओज पण काढायचे आहेत. 8 लाईक डन झाले, आपल्याला 11 लाईक डन लागतात. 6 झालेले आहेत, अजून 5 लाईक डन पाहिजे. अमोल कोहली दादा का ताई आहेत, नमस्कार, स्वागत आहे तुमचे. तुम्ही कुठनं आहात, तुमचा चॅनल आहे का नक्की सांगा. तुम्ही आज माझ्या लाईव्हवर पहिल्यांदा आलेला दिसताय असं वाटतं. कल्पना प्रताप दादांचा शुभरात्री सर्वांना. धन्यवाद प्रताप दादा, तुम्ही वेळात वेळ काढून लाईव्हवर आल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. हो मित्र, पाणी पितो मित्र, मी ग्लास ठेवलेला आहे पाण्याचा, म्हणजे पाणी ताण लागली की पाणी प्यायचं. हे आपलं YT studio आहे मित्र, आपलं घर आहे, बेडरूम आहे, इथं आपण सगळे व्हिडिओज बनवत असतो.
स्वरा सांगितलं, प्रताप दादा नमस्कार. हो प्रताप दादा नमस्कार. प्रताप दादा, राजेश्री ताईंना तुम्ही मला सांगितलं राजेश्री ताईंच्या लाईव्हला जा, तर आज मला त्यांचा लाईव्ह दिसला, तर मी त्यांच्या लाईव्हवर गेलो. त्यांनी मला कमेंट केलेली आहे, सबस्क्राईब केलेलं आहे. त्यामुळे मी त्यांच्या लाईव्हवर गेलो होतो, तेव्हा त्यांनी तुमचं नाव काढलं. नमस्कार अमोल कोळी. मित्र, एक फोन आला होता, तरी धन्यवाद. अमोल म्हणतात, मित्र, एक फोन आला होता, तरी धन्यवाद. अमोल म्हणतात, स्वरा मी संगीता आहे ग. संगीता आहे का तुम्ही? अच्छा संगीताताई, स्वागत आहे तुमचे. नमस्कार अमोल कोळी, नमस्कार म्हणतात. हो मित्र, चॅनलच्या नावाने या फोन आला होता, तर त्यांना म्हटलं ठीक आहे, माझी तब्येत ठीक नाही, पण तरी पण मी येतो, काय हरकत नाही. हो, जो आपल्यासाठी येतो त्यासाठी जायलाच पाहिजे मित्र. जो आपल्याला मदत करतो त्याला आपण मदत केलीच पाहिजे. जो आपल्याशी प्रेम दाखवतो, जो आपल्याशी स्नेह दाखवतो, जो आपले विचारधारणाशी मतभेद करत नाहीत, अशा लोकांशी नक्की मी मैत्री करत असतो मित्र. माझे भरपूर भरपूर माझं पब्लिक रिलेशन भरपूर आहे मित्र, त्यामुळे मी चॅनल काढला. 6 लाईक झालेले आहेत. चला धन्यवाद स्वरा गोविंद सावंत धन्यवाद लाईव्हवर आल्याबद्दल. नंतर आमच्या अमोल कोळे म्हणजे संगीताताई लाईव्हवर आल्याबद्दल धन्यवाद. नंतर मग आमचे काही पण प्रताप दादा लाईव्हवर आल्याबद्दल त्यांचे धन्यवाद. नंतर मग आमचे अजय शिल्पा जोडी बारामतीकर आमचे फॅमिली चॅनलवाले आले होते, त्यांचे पण खूप खूप धन्यवाद. त्यानंतर म्हणजे आमच्या सुनबाई होत्या, त्यानंतर नंतर मग आमचे.